रसिक हो, नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालानगर, छत्रपती संभाजीनगर, एक गवळण सादर करीत आहे. अरे कृष्णा,अरे कान्हा फिरत तू माघारी. अरे कृष्णा,अरे कान्हा फिरत तू माघारी. मला जायाचे मथुरा बाजारी, मला जायाचे मथुरा बाजारी, मला जायाचे मथुरा बाजारी. अरे कृष्णा,अरे कान्हा, अरे कृष्णा,अरे कान्हा. साऱ्या गवळणी गवळणी गेल्या पुढं, साऱ्या गवळणी गवळणी गेल्या पुढं. दह्या दुधाचं दुधाचं पडलं कोड, दह्या दुधाचं दुधाचं पडलं कोड. घरी खवळलं खवळलं म्हातारी, घरी खवळलं खवळलं म्हातारी, घरी खवळलं खवळलं म्हातारी. अरे कृष्णा,अरे कान्हा, अरे कृष्णा,अरे कान्हा फिरत तू माघारी. मला जायाचे मथुरा बाजारी, मला जायाचे मथुरा बाजारी, मला जायाचे मथुरा बाजारी. मी गवळण गवळण आहे भोळी, मी गवळण गवळण आहे भोळी. नको येऊ तू येऊ तू आमचे आळी, नको येऊ तू येऊ तू आमचे आळी. घरी म्हातारा लावीन ललकारी, घरी म्हातारा लावीन ललकारी, घरी म्हातारा लावीन ललकारी. अरे कृष्णा,अरे कान्हा, अरे कृष्णा,अरे कान्हा फिरत तू माघारी. मला जायाचे मथुरा बाजारी, मला जायाचे मथुरा बाजारी, मला जायाचे मथुरा बाजारी. अरे कृष्णा,अरे कान्हा, अरे कृष्णा,अरे कान्हा. मी गवळण गवळण आहे भारी, मी गवळण गवळण आहे भारी. नको येऊ तू येऊ तू आमचे घरी, नको येऊ तू येऊ तू आमचे घरी. दुरून पाहतील पाहतील कारभारी, दुरून पाहतील पाहतील कारभारी, दुरून पाहतील पाहतील कारभारी. अरे कृष्णा,अरे कान्हा, अरे कृष्णा,अरे कान्हा फिरत तू माघारी. मला जायाचे मथुरा बाजारी, मला जायाचे मथुरा बाजारी, मला जायाचे मथुरा बाजारी. अरे कृष्णा,अरे कान्हा, अरे कृष्णा,अरे कान्हा.
मी गवळण गवळण आहे धीट, मी गवळण गवळण आहे धीट. नको अडवू तू अडवू तू माझी वाट, नको अडवू तू अडवू तू माझी वाट. हात जोडीते तुला रे मुरारी, हात जोडीते तुला रे मुरारी, हात जोडीते तुला रे मुरारी. अरे कृष्णा अरे कान्हा, अरे कृष्णा अरे कान्हा फिरत तू माघारी. मला जायाचे मथुरा बाजारी, मला जायाचे मथुरा बाजारी, मला जायाचे मथुरा बाजारी. अरे कृष्णा अरे कान्हा, अरे कृष्णा अरे कान्हा. एका जनार्दनी जनार्दनी ग एका जनार्दनी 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 गवळणी, एका जनार्दनी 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 गवळणी. आल्या नंदाचे नंदाचे अंगणी, आल्या नंदाचे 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 अंगणी. शरण तुला रे तुला रे चक्रपाणी, शरण तुला रे तुला रे चक्रपाणी. आरे कृष्णा आरे कान्हा फिरत तू माघारी, आरे कृष्णा आरे कान्हा फिरत तू माघारी. मला जायाचे मथुरा बाजारी, मला जायाचे मथुरा बाजारी, मला जायाचे मथुरा बाजारी. आरे कृष्णा आरे कान्हा, आरे कृष्णा आरे कान्हा, आरे कृष्णा आरे कान्हा. गोपाल कृष्ण भगवान की जय. धन्यवाद.